नमस्कार, cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी बनवते अतिशय चविष्ट व झणझणीत असा डाळ पालक. त्यासाठी मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने मी एक वाटी हरभरा डाळ घेतली होती. डाळ आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. भिजवल्यामुळे ती लवकर शिजली जाते. तर आता ही डाळ आपण मसूर डाळीमध्ये घालून घेऊ. यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तुरीची डाळ किंवा मूग डाळ वापरू शकता. तर आता पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, एक इंच कमी इतकं पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ कुकरमध्ये उतू जाणार नाही. तर चवीनुसार घालायचं आहे मीठ, एक चमचा मीठ घातलं आहे. दोन ते तीन चिमूट हिंग घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता डाळ कुकरला लावली. आता फोडणीसाठी एक मोठ्या आकाराचा पिकलेला टोमॅटो बारीक कापून घेतला. त्यानंतर आलं व लसूण ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर व दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले आहेत. त्यानंतर मी एक छोटी गड्डी पालकाची घेतली होती. पहा, अशा पद्धतीने पालक चिरून घेतला आहे. खूप मोठा ठेवायचा नाही चिरताना, बारीकच चिरायचा आहे, नाहीतर तो डाळीमध्ये व्यवस्थित दिसत नाही. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा आपल्याला छान ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. कांदा परतून झाला की त्यामध्ये घालायचा आहे आल्या लसणाची पेस्ट. आलं लसूण परतलं की टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो व कांदा व्यवस्थित शिजले जातात, परतले जातात. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे. एक चमचा गरम मसाला व आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर हा पालक डाळीसाठी आपला मसाला तयार झाला व आपण चिरून घेतलेला पालक यामध्ये घालायचा आहे व याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. पालक आपण यामध्ये शिजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डाळीसोबत कुकरला लावू शकता, पण तसा पालक शिजवला तर व्यवस्थित अशी चव लागत नाही. तर आपली डाळ पण शिजली आहे. तर बघा, डाळ पण छान मऊसूद अशी शिजली गेली आहे. डाळीच्या मी चार शिट्ट्या केलेल्या आहेत. तुम्हाला एक दोन शिट्ट्या कमी जास्त कराव्या लागतील.
आता डाळ थोडीशी मॅश केली, नंतर पालक पण छान शिजला आहे. पालक शिजण्यासाठी मला पाच ते सहा मिनिटे लागली, खूप जास्त शिजवण्याची गरज नाही. आता पालक थोडासा मॅश करून घेऊ. असं केल्यामुळे डाळीमध्ये पालक छान दिसतो. तर आता शिजवलेली डाळ आपण यामध्ये ॲड करणार आहोत व नंतर गरजेनुसार आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाही किंवा खूप जास्त डाळ घट्ट ठेवायची नाही. जसा वेळ जाईल तशी डाळ थोडीशी घट्ट होते, त्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची आहे. तर पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. डाळीला शिजवताना पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं आहे. मीठ घालून मिक्स केल्यानंतर आता हा डाळ पालक आपण छान पंधरा ते वीस मिनिटं शिजून घेणार आहोत. चांगला आटून घेतल्यानंतर चवीसाठी अतिशय मस्त लागतो. आता याला आपण देणार आहोत तडका. तर तडका पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे व यामध्ये भरपूर असा आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं जिरं घातलं आहे व एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे, यामुळे रंग छान येतो. मिरची पावडर शेवटी घालायची आहे, नाहीतर ती करपेल. तर आता हा गरम गरम तडका या डाळीमध्ये घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तडका दिल्यामुळे डाळ अतिशय चविष्ट लागते. तर डाळ पालकला तडका देण्यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरचा, तुपाचा कशाचाही वापर करू शकता. त्यामध्ये थोड्याशा सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. नेहमीचीच पालकाची भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर असा डाळ पालक एकदा नक्की नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार याची मला खात्री आहे. मी इथं दिलेलं प्रमाण वापरा, तुमची रेसिपी अगदी अचूक तयार होईल. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.